अरे कुठे गेला? ए ए थोडं बर तू कवा टाकल्या ड्युटीवर कवा येणार आहे?
बर काय बनको बनखोर कोळ्याचा फोन आलाय का? कुठं हुडकत बसतो पाठीला त्याची गाठ घेऊन नाही तर धरून येऊ काय कर, कुठे फोन लावून त्याला बघ.
तो वशिल्यान वशिल्यान भरती झालाय. अरे आपल्या पाहुण्या पायातला आहे तो.
मग कुठं हुडकायचं त्याला?
तो पाहुण्या कुठे गेला?
आणि जो धरा येतोय ते कुठे गेला गेला
कोण तो कुठे गेला? म्हणजे तो तुझ्या गुरावरचा कडे आहे का? अरे आर कोण
तात्यासाहेब कुठं आहे? ए तात्यासाहेब कोणीकडे गेला?
बघू, कुठल्या तर झाडावर झाडावर बसला असेल.
काय करायचं बाई? अहो दादा कधीच मळायला गेलाय. अहो तिची भाकरी घेऊन जायची होती, पण बराच उशीर झाला. दादा माझी वाट बघत असेल, आपण लवकर तिची भाकरी घेऊन गेलो पाहिजे. आपण लवकर गेलो पाहिजे. जीवनाची पाटी घेऊन आ, जीवनाची पाटी घेऊन चालली निघून, चालली निघून आपल्या मळ्याला मळ्याला, आपल्या मळ्याला मळ्याला, आपल्या मळ्याला मळ्याला, आपल्या मळ्याला मळ्याला. काय करायचं बाई? दादा इथं तर काय दिसत नाही. त्या पुढच्या बांधात आहे का? आपण चौकशी केली पाहिजे.
जंगलात ही कोण फिरते राशी? ए ए
अबे ए औलाद ए, काय तर मार खायचं बोलशील. सर्व बाजूला बाय माणसाचं तुला बोलायची अक्कल नाही.
बाजूला
अगं बाई, गांडीवाले मामा तुम्ही इकडे कसं आला? गांडीवाले मामा तुम्ही इकडे कसं आला? आला
घोड हिरीत पडल्या काढा आलोया. मला लगा बोल ना, भ्यायला लागल्या पोरगी. तू जाऊन बोल जा.
तोंड बघून फुलं गेले. आलाय का?
मला लय भ्यायला लागली पोरगी. जा.
अगं बाई, बँडवाले मामा तुम्ही इकडे कसं आला? बँडवाले मामा तुम्ही इकडे कसं आला? आला आला.
ए! लगा तिनं मला बँडवाला केला. इकडे कसं कलाट निम पडले म्हणा हुडकत आलो.
निम निम म्हणजे ते उपसून ठेवलं, कुठे ठेवलं ते बँडला दे.
तिनं मला लगा बँडवाला केला.
हे तुला म्हणले बँडवाला, मला म्हणले टांगवाला, ते आई घालायला लावून देऊया.
तुला त्याला त्याला लावून
या, या.
अरे अरे त्याला म्हणतोय. अरे कोण फिरत्या तिला आम्ही धरली होती रे बाय.
बाय बाय लॉक आहे, बाय लॉक.
बायलो
बाय लोक
आपण म्हणत नाही का लोक आले ते तसं म्हणते म्हणजे सुशिक्षित.
काय काय बोलू नको
काय बोलू नकोस.
जावा तिला बोला असं जरा.
तिला बोला.
काय म्हणते माझ्याबद्दल ती?
आणि कुठं आम्ही विचारायला तिला तुम्हाला पाठवायचं हा विचारलं की आम्ही.
अरे विचारलं की विचारलं की आम्हाला म्हणले की तुम्ही येऊ नका, तुमचं मला लय भ्या वाटायला लागलंय, तो टकला कोणाला लावून द्या.
काय म्हटली?
अरे ते म्हणले सांगू का नाही का मग?
मला वाटलं माझ्याबद्दल काहीतरी चांगली शुभवार्ता सांगत असेल.
शुभ वार्ता नव्हे, तुम्ही जाऊ तिथं बोला.
जावा की हो, आम्हाला बी शंका पडली अशी जंगलात कोण फिरत्या.
सार बाजूला. त्याला तोंड कशाच लागत?
हा याला म्हणायचं तोंड.
गाडवाल्यावर तोंड दिसतंय माझं? गाडवाल्यावर तोंड दिसतंय का?
काय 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 म्हणला होत्या?
अरे मी म्हटलं तोंड कसं लागतं स्त्रीला बोलायला, तर म्हणतो गाडवाल्यासारखं गीत म्हणायला लागलाय. मी का गाडवाल्यावर तोंड दिसतंय का माझं?
कापड बघलं का आणि गाडवाल्या त्यांना सांगायला लागलाय.
कापडा पहा.
ती नाही गाडवाल्याच नव आहे का काळूबाई तुझा सोन्याचाच बाई.
ते नाही नाही. ए इकडे कोण तू?
अगं बाई, नंदीवाले मामा तुम्ही इकडे कसं आला? नंदीवाले मामा तुम्ही इकडे कसं आला?
बोलवायची तू का बघू बघू.
ती काय म्हणली तुम्हाला?
मला काय म्हटली?
काय म्हणली?
नंदीवाला बाबा तुम्ही इकडं कुठं आला?
अहो ग नंदीवाला
हा
छत्तीस कोणते
ही भाषा बोलतोस का मला?
तेहतीस कोंबी आईचा नालाय का, एक कोंबी लावून कसं होईल?
हा, तेहतीस कोंबी म्हणतो का? ए
दगड थांबा. तुम्हाला काय म्हणली नंदीवाला?
मग काय तर?
त्याला म्हणले, तुला काय म्हणलं?
बँड बँडवाला
त्याला म्हणली बँडवाला, तुम्हाला म्हणली नंदीवाला, आणि मला म्हणली साहेब तुम्ही इकडे केव्हा आला?
हा हा, तुला सांगतो, तू साहेब झालायस का?
साहेबाचं तोंड आहे.
साहेब झालायस का?
पण तुम्हाला नंदीवाला म्हणली ती.
मला नंदी मला म्हणते की हा का वन शंकर, कोण वन शंकर?
नंदीवाला होय शंकर, तू काय करा एकट्या घेतला घोरपडीला? आपल्याला आणलेला चांगला कुत्रा दोन मिनिटात घोरपड नाही धरला तुझं गाडी तोंड घाल. ऐकलं लोकांचं, लोकांचं ऐकलंय म्या.
घाल घाल तुझ्या गांडीत तोंड मग.
होय,
तुझ्या आईचा नालायक तुझ्या.
त्याच्यात त्याच्यात तोंड घालतोयस,
हा गांडी घालून जातो म्हणा ना त्याला.
त्या तोंड घालून ओकून मरशील. गटारापेक्षा गोड आहे का हो? कसं आहे तुमचं?
ए राहू द्या का बसला काय
तुला म्हणतोय राहू दे की का?
त्याला म्हणतो अरे का बस की. ए शंकर तू काय बोलू नको.
शंकर्या तू काय बोलू नको. माझं नाव शंकर्या आहे का?
असा कोणतरी आणला दोन मिनिटातून तिसकून तिसकून मध्ये
ए
आता बोला, आता टेलिफोन लावा.
बैल ठरवतोस का? का बैल ठरवून पैसा नोट मार, डोसक्यावर नोट मार म्हणतोयस? अरे हा बस. ए इतक्या रानावनात एकटी फिरण्याचं कारण काय आहे?
अरे तुला काय करायचं मग?
तुला काय करायचं?
तुला काय करायचं?
ए
अरे तुरू, अरे तुरू
ए जा ए मग जा रे.
मग
असं म्हणते, असं परत म्हणू नको. मग झालं म्हणजे
कुणाला म्हणते जा रे?
याला म्हणलं.
मान त्याला
त्याला
हा
त्याला म्हणलं तुझा पुतण्या आहे.
त्याला म्हणजे
मग माझ्या वाटेत का?
निबाजार माणसं ओळखतीस का? कोण आहे फाकड्या?
कोण आहे? कोण आहे?
हा कोण आहे गडी?
कोण आहे?
हा चेहरा बघून तर सांग कोण आहे?
कोण आहे?
नाहीचा नाला कवळे मी शेव पडल्या तुम्ही.
एवढ्या मिशा उपटल्यास होय तू सांगतोय? ए सेवक इकडे. माझी शंका आणि माझा संशय बरोबर बळकट झाला.
तुमची शंका बरोबरच होणार आहे.
हा,
नेमकी तुमची शंका काय मला कळू द्या.
शंका एकच, अशी उद्धटपणानं बोलते याचा अर्थ
काय
हा
हे बंडखोर कोळ्याची कोणतरी साथीदारी नसावी.
एक नंबर.
एक काम करूया, थांबा, तीच असली पाहिजे आणि तीच आहे असं मी माझा बी तर काय
किती निबार बोलते तीच असली पाहिजे.
हा
पटना इथं हालायचं बघूया.
इथनं इथनं हलायला बघूया. मला वाटलं चांगला तू सांगतोय सल्ला.
नाही नाही तिला
हा
हलायचं बघूया म्हणजे हिला घेऊन त्याला धरायला जाऊया असं मला म्हणायचं आहे.
तिला बोलूया.
सांग, विचार केला कोण आहेस ते.
ए चला इकडे पुढं, चला पुढं पुढं होता
काय रे, तू का ताटलायस?
का रे का तसला
का ताटलायस
काय झाले तुला? ए ए
ही कापड? नव नव इकडे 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 नव ही कापड घालून आम्ही वकारात लाकडं कापाय जातोय काय?
चल इकडे. अरे कोण आहेस तू?
तर काय करावं?
गेला तर एक पुढा एक मागा आहे, नीट बोल.
अरे का मार खातो ते? अरे तुझी घाल की गप. इकडे आम्हाला भेणार नाही तू.
का का
जाऊ का भ्या भ्या जाऊ.
जाव.
भेणार की नाही?
नाही भेट,
हे जरा इसका जाऊ रे.
भेणार की नाही?
नाही भेट.
तुझ्या पाया पडतो. आजचा दिवस भे की, आजचा दिवसच भे भेट.
का?
आजचा दिवस भीती म्हणतोय तू.
मग काय मरू.
सार बाजूला. ए, तू कोण आहेस आम्ही ओळखलं.
हा ओळखलंय ओळखलंय, शंभर टक्के लंका जायस तू.
काय ओळखलंय मला तुम्ही?
का कोण रे?
तिथं नाव ते तर नसेल.
मूर्खासारखं बोलताय काहीतरी. कोणाची नावं घेता तुम्ही?
हा आमच्या गावात एक असले हो म्हणून म्हणतोय.
सार बाजूला. ती नाही, मी असं विचारतो बाई, इतकं देखणं स्वरूप, रानावानात फिरायचं, काट्याकुट्यातून फिरायचं, हे योग्य दिसत नाही तुम्हाला.
हा हे हे योग्य नाहीच.
अहो, तुम्ही अशी निवड करा की जेणेकरून तुम्ही आयुष्यभर पलंगावरती बसून झोपून खाल. अशा ठिकाणी तुम्ही जर गेलात तर तुमचं आयुष्याचं कल्याण होईल.
होय होय, कल्याण होईल कल्याण.
आज तीन वर्ष गडी फिरतोय गाडीवर, घरची इथं घरची इथं. कल्याण होईल. कळून घे बाय, कळून घे.
आईचा नालायक तुझ्या, तुला अक्कल आहे का? त्यांचा मोठेपणा सांगते काय लागा गाडीवर फिरायला लागल्या सांगायला लागलं.
गाडी फिरतो का मी?
आईचा नालायक मी सांगतो,
बोल.
काय रे, हे माणूस असं का बोलतोय?
इकडे तिकडे फिरू नको, त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
का कशासाठी? हे कोण मला सांगणार?
अगे यांच्या बरोबर जा सातारा जिल्ह्यात कुठं हा कुठं बी वाघ्या मुळ्यात करून खाल्लं त्यांच्या नावावर तरी कमी पडणार नाही.
अरे का वाघा
वाघ्या मुरळ्यात, वाघ्या मुरळ्यात काय काढलं?
म्हणजे हे जागरणमध्ये असतात का?
ए म्हणशील
ए!
हे जागरणमध्ये असतात?
नाकाने बुकतो फोडील.
ए, ए, ए!
बुक्कीचं नाक म्हणा.
चुकीत नाक फोडीन.
रागान रागान तसं होतं.
नीट बोल.
जागरण
हे जागरण मध्ये वाघ्या दिसतो या
मग हे काय आहे अंगावर?
गाव कुठं आहे? कोठं कोट आम्हाला वाघ आला असं म्हणतो मी.
आर बाजूला, काय बोलू नको.
मग बघा तुमची
म्हणजे मी म्हणजे मी बोललेलं अजिबात आपल्या लक्षात नाही तर मी कोण आहे?
तुमचं म्हणणं काय आहे मला सांगा. नाही. कोण तुम्ही?
माझ्याशी लग्न जर केलं तर रानावनात भटकण्याची तुझ्यावरती वेळ येणार नाही.
तुझ्याशी लग्न?
हो.
आरशात तोंड बघून या जा.
तोंडाला काय झालं?
काय झालं?
काय झालं?
काय झालं?
ह्याच्याशी लग्न?
काय झालं?
अय, तोंड बघ.
काय झालं?
अहो, काय काय झालं? जरा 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 थोडं थोडं नाक वाकडं आहे.
काय बाजूला
अरे नालायका, माझ्या संग लग्न करायला अरे माझा होणारा नवरा कुठं आणि तू कुठं? माझा होणारा नवरा कुठं श्यामकर्ण मार आणि तू कुठं ज्ञानू कुंभाराचं गाडाव.
गाढवासारखं मी गाढवासारखं दिसतोय का? मी गाढव आहे का रे?
बरा मला माझी वाट सोडा, बाजूला व्हा.
काय नाहीतर काय करते?
काय करते?
आज गाढवाची उपमा आणि आमच्या डोक्याला आम्ही ऐकाव का ना गाढव
गाढव म्हणते.
गाढव म्हणलीस काय?
मग कोण आहे?
पाचवा पाय सोडा.
तुला पाय थोडा म्हणजे तू बऱ्या बोलाना माझ्या बोलण्यात तू तयार होणार नाही,
माझ्या रस्त्यातून बाजूला व्हा.
लय लय उशीर
नाही.
खरं सांगतो.
ऐकलंय तुझं, लय उशीर ऐकलंय,
अरे जा रे, तुला कोण भेटलंय?
सांग रे, सांग समजून
लय उशीर तुला सांगितलंय, तुला अजून सांगतोय तुला लय
जा. अरे मरणाची भीती आमच्यासारख्याला नाही, मरणाची भीती तुमच्यासारख्या हिजड्याला.
सांग समजून सांग.
आमचं हिजडा आहे.
हा तुम्ही हिजडा, तुम्ही.
कोण कोण हिजडा आहे?
हिजडा
हा
तुम्ही कुठं वरातीला गेलता का?
वरातीला गेलो होतो, गेलो तू वरातीला मी.
तुझ्या असल्या माणसाला हिजडा म्हणते, त्यांचं वजन काय, रुबाब काय, कपडे काय, गळ्यात बघ.
हा?
हा हिजडा म्हणतेस? ए हिजडा काय बोलले?
मग कोण आहे?
होय चला चला लय मारेल ती. अहो मग तो हाणायला लागला, आम्ही याला राव राव.
किती भाषा को ए ए बऱ्या बोलानू तू माझ्या बरोबर येतेस का
आव राव दे.
नाही येणार,
नाही? नाही येणार? मग कशी येत नाहीस तेच बघतो मी.
वड्या वगळीच्या अवलादी लाज वाटली पाहिजे.
अरे एका परक्या स्त्रीला हात लावतोस,
लाज वाटते पाहिजे तुला, लाज. अरे लाज आमचा काय संबंध आहे? बिनलाजचा आहे काय तुम्ही?
ए मरणानं जावं तोडलं की काय तुझ्या?
काय
काय दादास
माझ्या माझ्या मरणात जाऊ का तुझ्या मरणात जाऊ तोडले याचा तर विचार कर.
तुझ्या तुझ्या
आम्हाला ओळखलंस का कोण आहे ते?
अरे कोण का असणार तू?
बर, हिजी कड घेऊन तू पळत आलास कशासाठी रे?
कशासाठी?
कोण आहे तुझे?
माझी बहीण आहे ते.
तुझी बहीण आहे का?
हा.
अरे बघ, असू दे, क्षमा केली तुला, तुला माफ केलं.
अरे वा,
तुझी बहीण आहे ना?
हा आहे ना.
मग तुझ्या बहिणीचं चांगलं व्हावं, तुझी बहीण सुखात समाधानात राहावी यासाठी तुला काय वाटतं?
अरे भरपूर वाटतं माझ्या बहिणीचा चांगला संसार व्हावा, तिला चांगला पती मिळावा असं वाटतं ना.
वा वा, मग त्यासाठी तुझ्या बहिणीचा हात माझ्या हातात दे, तिला सोन्यानं मारवे.
आय खबरदार, नीच नालायक माणसा, शेतकऱ्याच्या मुली म्हणजे शेण्या बहिणीचा भावना नाही.
कुणी व्यवस्थित खेळावं? नालायक माणसा, हाच प्रश्न मी तुला केला तर?
मला प्रश्न केला तर धडा वेगळं शिर केला एक क्षणात.
हा शाबास, तेच मला पाहिजे. नालायक माणसा, माझी बहीण माझ्या रस्त्यावर पडल्या काय रे? तिचा केसाला धक्का लाव, माझ्या जीवाला धक्का लागेल.
अरे सोड, मी तिला तुझ्या देखत खेचत नेणार आहे. काय करणार आहेस माझा त्याला
तेच मला पाहायचं आहे. कसा तिला हात लावतो मला पाहायचं आहे.
काय करशील तू?
मी जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत तिला तो हात लावू शकणार नाहीस.
असं मग ठीक आहे, तुझा मृत्यू जवळ दिसतोय तुला तर.
हा
ए एकदा समजतंय
ए ए मागे सर, ए ए लवड्या सर.
मला शिवाय देतोस ना, लाज वाटली पाहिजे तुला.
अहो घ्या की मग.
माझं निर्णय कापतो का हातात देतोय माझ्या?
अहो घ्या की हाणायला. माझ्या गरीबाचे हात जोडून विनंती आहे, आता कवा तर हे जर तुम्ही मुंडकं तोडणारच आहे का सोडणार आहे याला?
बोल. हो नाही
मुंडकं तोडलं
तोडलं
की घास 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 कान काढून माझ्याकडे फेका.
कान कापून तुझ्याकडे फेकू का रे?
हा मी कान भाजून खातोया.
कान भाजून खातोय, बकऱ्याचं कान आहेत का ते? अरे हरामखोरा, ए
नादाला लागत बसू नका, पटकन हाणान चला.
काय बाजूला तुझे पाहतो काय हिंमत आहे ते.
वा, ठीक आहे, हुशार.
हा, आमच्या तोंडाला तोंड देतोय. मरल्या का जंगलात आता तुला कोली कुत्रीच खाणार आहे ती. आम्ही पण काय साधी माणसं नाही, आम्ही बंडखोर कोळ्याची माणसं आहे. ध्यानात ठेव, आम्ही बंडखोर कोळ्याची माणसं आहे. चल कोणी बघायच्या अगोदर आपल्याला मारतील.
परमेश्वरा, अरे अरे माझी बहीण कुठं असेल? परमेश्वरा, माझी बहीण कुठं असेल? परमेश्वरा, अरे मला थोडं पाणी हवंय रे.
पिरा, पोरांचा काय बंदोबस्त केलास का नाही तू? अरे त्यांच्या अन्नापाण्याची व्यवस्था केलीस का नाही?
दादा, पोरांची काळजी करू नकोस. अरे त्यांच्यासाठी मी समर्थ आहे.
अरे एक दोन नाही, पाचशे पोराचं बंड आहे आपलं.
होय,
त्यांना काय कमी पडतं कामा नाही.
कोणत्याच गोष्टीची कमतरता नाही. पण सारखा डोक्यात एक विचार आहे बघ, वहिनी असं का बोलली असेल, हेच डोक्यात जाईना.
असं ना काय माझं सुद्धा डोकं चिन्ह भिन्न होतंय, पण मी तो डोक्यात विचार आलत नाही. मी फक्त मला पुढे जे काय काम दिसतंय तेच बघतोय मी.
ठीक आहे दादा, चला जाऊया आपल्या भुव्याकडे.
चाल
तिथं पोरांचं काय चाललंय जरा तुझ्या बी नजरे खालनं जाऊ दे की.
असं म्हणतोय, चल तर मग.
होय, चला.
पाणी पाणी पाण्याने जीव कसा व्याकुळ झाला. पाणी
थांब दादा, पुढे जाऊ नकस.
काय झालं
मला काहीतरी धोक्याचा इशारा दिसतोय.
म्हणजे?
होय, या ठिकाणी कोणाचा तरी आवाज येतोय, पाणी पाणी म्हणून. काहीतरी गनिमी कावा तर नसेल.
हिरा एवढ्या जंगलात
आपल्याला दुश्मनांची कमी नाही. काही ना काहीतरी गनिमी कावा करून आपल्याला जाळ्यात जर ओढण्याचा प्रयत्न करत असतील तर त्या ठिकाणी प्रथम मला जाऊन चौकशी केली पाहिजे. मी प्रथम पुढे जातो आणि काय आहे ते पाहतो आणि नंतर तुला टाळीचा इशारा करतो.
ठीक आहे, बघून ये, बघून ये.
येतोय मी बघून.
पाणी, मला पाणी, मला पाणी हवं, मला पाणी द्यावं. त्याने जीव कसा व्याकुळ झालाय. वा, कोण तुम्ही देव माणसं, कसं काय धावून आला? खरोखर मला आयुष्यभर पाय पण तुम्ही आला.
पण या घनदाट जंगलात तुझ्या दंडावरती वार झालाय. तू आहेस तरी कोण आणि या जंगलात काय करत होतास?
मी रामजी शेतकरी. माझी बहीण भाकरी घेऊन होते ते, पण माहित नाही कोण लोक होते, कारण माझ्या बहिणीला ते पळवून घेऊन गेले, माझ्यावर वार केले, पण त्यांची माझी काय ओळख नाही.
काय? ठीक आहे, थांबा इथं. माझ्या दादाला बोलवतो, त्यांच्याकडनं तुम्हाला योग्य असा न्याय मिळेल. आपल्या राज्यातल्या गरीब रामजी शेतकऱ्यावरती अन्याय झालाय.
रामजी शेतकरी
होय
आणि हे आपल्या एवढ्या मोठ्या जंगलात?
होय, तोच त्या ठिकाणी एवढंच पडला.
अरे हे जंगल म्हणजे बंडखोर खोळ्याचा वाडा आहे आणि ह्या जंगलात मी असताना शेतकऱ्यावर अन्याय. बोलो
तेच मला कळत नाही की आमच्या राज्यात घुसण्याची ताकद कुणाची झाली, तर आपण प्रथम त्याची चौकशी केली पाहिजे.
बोलो त्याला पुढं. रामजी शेतकरी,
बोला,
एवढा मोठा अत्याचार तुमच्यावर
हो झाला आहे ना,
मला सांगा, ते माणसं कुणाची होती, असं कुठली होती, असं काही तुम्हाला?
काही सुद्धा माहित नाही. पण एक माझ्या बहिणीला माझ्यावर अत्याचार करून पळवून घेऊन गेले तो.
तुम्ही काळजी करू नका. <laughs> आता तुम्ही जिथं आहे ना, हा सगळा इलाका माझा आहे.
असं
तुम्ही काळजी करू नका. फक्त ती माणसं कोण होती तेवढे सांगा.
ठीक आहे, पण तुम्ही कोण ते तर सांगा ना मला.
फिरा, ए फिरा, जरा आपली ओळख करून दे यांना.
बोल दादा. हा बरं होईल, गरीब माणसाला माहिती झालं तर, कारण माझे तुम्ही प्राण वाचवलेत ना.
रामजी, भुकेल्याची भूक जाणणारा, तहानेल्याची ताण जाणणारा, घोर गरिबावरती ज्या ज्या ठिकाणी अन्याय झाला त्यांचा पाठीराखा बनणारा, या mevadchabandkhorkoli म्हणणारा हाच तो.
बोला. खबरदार, नीच माणसा काय बोलतोस?
का
अरे त्या बंडखोर माणसानेच माझी हत्या केली आहे.
काय नाही नाही, हे चुकीचं आहे.
हा चुकीचं आहे.
माझी माणसं कधीच गोर गरिबावरती आणि शेतकऱ्यावर तर मुळीच अन्याय करणार नाही, कारण शेतकरी म्हणजे माझ्या राज्याचा कणा आहे. तो रात दिवस काबाड कष्ट करून या काळ्या आईच्या खुशीतून हिरे माणिक मोती पिकवतो आणि तोच निघलेल्या अन्नाच्या साठ्यावरती आमचा हा देहपिंड पोचलाय. त्या खाल्लेल्या मिठाची जाणीव आहे आम्हाला.
आणि तुमचे
आम्ही कधी शेतकऱ्यावरती अन्याय करत नाही, तर शेतकऱ्याचा पाठीराखा बनून राहतोय. आणि आज तुम्ही म्हणता की आम्ही तुमच्यावरती अन्याय केला, नाहीये, चुकीचं आहे.
हा
आमच्या नावाखाली दुसराच कुणीतरी हा गनिमी कावा करतोय.
मला माहित आहे, ज्या माझी अवस्था केली आहे त्या बंडखोर कोळ्यानेच केली आहे. आणि मग एवढंच नाही तर माझ्या बहिणीला पळवून घेऊन गेले.
असू द्या.
एकाच वेळी तुम्ही भेटलाय ते सुद्धा बरोबर असेल. फिरा, हे त्यांची चूक नाही. तू म्हणतोयस ना आपल्या नावाखाली दुसराच कोणतरी दडलाय, पण तो दडलाय त्याला समोर आणून त्याची कशी कत्तल करायची हे आपण बघायचं.
एक दादा, एक मिनिट.
यांना दोष देऊ नकोस.
रामजी, मला सांग त्यांचा पेराव कसा होता?
बोला. अरे भरजरी कपडे होते अंगावर आणि दोन पहारेकरी त्यांच्या बरोबर होते.
दादा, दादा आता आलं लक्षात.
या असणाऱ्या राज्यातल्या राज दरबार मधल्या त्या सर सेनापतीनं तुला पकडून देण्याचा पाहिजेचा विडा उचललाय आणि हा नक्कीच त्याचाच गनिमी कावा असणार आहे.
अरे असू दे, सेनापती जाऊन जाऊन जातोय कुठं? ठीक आहे रामजी शेतकरी,
बोला.
चला तुम्ही आमच्या गुहेत बसा.
ठीक आहे, पण एक माझ्या बहिणीचा शोध लावा हो.
नंतर
माझी विनंती आहे.
रामजी शेतकरी, अहो आता ती तुमची बहीण नाही, ती आमची बहीण आहे. तुम्ही त्याची काळजी करू नका,
असं का?
आपण निवांत आमच्या गुहेत विश्रांती घ्या. त्या हरामखोराचा कसा बंदोबस्त करायचा आणि आमच्या बहिणीला तुझ्यापर्यंत कशी आणायची ही आता आमची जबाबदारी आहे.
ते आम्ही बघतो.
ठीक आहे.
चला तुम्ही.
चला पिरा, त्या सेनापतीला असं तसं सोडायचं नाही.
नाही दादा, त्यानं खवळलेल्या सर्पाच्या शेपटीवरती पाय दिलाय. फार मोठी चूक केली तुझं नाव घेऊन. आता त्या हरामखोराला सुट्टी नाही. चाल दादा, या जंगलचा कोणा ना कोणाच्या अजून तो बाहेर पडला नसेल. या जंगलातच कुठंतरी सापडणार आपल्याला.
असं ना, चाल तर मग.